डॉ. हरिवंशराय विद्यालयाच्या वतीने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आयोजित भव्य चित्र प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद.
केली पाहिजे. आपण प्रत्यक्ष प्रत्यक्षात ती गोष्ट आपण घडवली पाहिजे.
अहमदपूर येथील डॉ. हरिवंशराय विद्यालयाच्या वतीने मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या 35 निवडक चित्रांच्या भव्य प्रदर्शनास लातूरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
याचा सारख्या उपक्रमाला
या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन लातूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासक श्याम वाखर्डे यांच्या हस्ते करण्यात आले.
छोटीशी मदत नवीन इयत्ता पहिलीचे विद्यार्थी
या प्रसंगी संस्थेच्या सचिवा सौ.
पत्रकार बादामे,
प्रभा यादव, मुख्याध्यापक व्यंकट भादाडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
बीडीओ वाधवाणे सुद्धा या छोट्याशा नवेलीनं राष्ट्रीय या ठिकाणी दिली आहे.
मराठवाड्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे वर्चस्व हिरावून नेले आहे. बळीराजाच्या नुकसानीमध्ये आपणही काहीशा मदत, सहकार्य करून खारीचा वाटा उचलला या उद्देशाने हरिवंशराय बच्चन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या चित्रांचे प्रदर्शन आयोजित केले आहे.
राज्याचे शालेय या छोटीशी
ओले रंग दप्तर गेले वाहून, राष्ट्र आले धावून या संकल्पनेतून सदर उपक्रम राबविण्यात आला.
पुरस्कारांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्र
कला शिक्षिका अंजली पांचाळ यांनी या कामी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉ. हरिवंशराय बच्चन विद्यालयाने यापूर्वी केदारनाथ आपत्ती, माळीण दुर्घटना, दुष्काळग्रस्त जम्मू काश्मीर व केरळ पूरग्रस्तांना अशा अनेक सामाजिक उपक्रमातून सातत्याने भरघोस असे योगदान दिले आहे.
केली पाहिजे. आपण प्रत्यक्षात ती गोष्ट आपण घडवली पाहिजे. याचा सारख्या
नुकतेच राष्ट्रीय संरक्षण निधीसाठी विद्यार्थ्यांचे योगदान महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि पंतप्रधान कार्यालयाने गौरव केले आहे.
उपक्रमाला छोटीशी मदत नवीन इयत्ता पहिलीचे विद्यार्थी
या चित्र प्रदर्शनातून जमा होणारी रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीतून थेट पूरग्रस्तांच्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यावेळी आपले विचार व्यक्त करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्याम वाखर्डे यांनी या अभिनव उपक्रमाबद्दल डॉ.
पत्रकार बादामे, बीडीओ वाधवाणे सुद्धा या छोट्याशा नवेलीनं राष्ट्रीय या ठिकाणी दिली आहे.
हरिवंशराय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. अशा प्रकारच्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्रप्रेमाची भावना रुजवणारे काम होत आहे असल्याचे त्यांनी नमूद केले.
राज्याचे शालेय या छोटीशी
सद्यस्थितीत हवामान बदलामुळे वातावरणातही आमूलाग्र असा बदल होताना दिसतोय. त्याचा परिणाम मानवतेवरही होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पुरस्कारांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्र
आज ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्यासाठी विविध माध्यमे उपलब्ध आहेत. यूट्यूबसारख्या माध्यमातून वापर करून विद्यार्थ्यांनी सर्वतोपरी ज्ञान संपादन करू शकतात. आपल्या विद्यार्थ्यांची केवळ जिल्हापुरती मर्यादित नसून त्यांना राष्ट्रीय पातळीवर स्पर्धेला तोंड द्यावे लागणार आहे, याची जाणीव ठेवून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना परिपूर्ण ज्ञान देण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहनही वाखर्डे यांनी केले.
केली पाहिजे. आपण प्रत्यक्षात ती गोष्ट आपण घडवली पाहिजे. याचा सारख्या उपक्रमाला
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या सचिव प्रभा यादव यांनी केले.
छोटीशी मदत नवीन इयत्ता पहिलीचे विद्यार्थी
प्रास्ताविकात त्यांनी संस्थेच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संग्राम मुसळे यांनी केले.
पत्रकार बादामे, बीडीओ वाधवाणे सुद्धा या छोट्याशा नवेलीनं राष्ट्रीय या ठिकाणी दिली आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष निवृत्ती यादव यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक व्यंकट बदाडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
राज्याचे शालेय या छोटीशी
सोनेराव गायकवाड, Sahyadri news, Latur.
तो देण्याचा ठेवून घ्या. त्याचा हात घेणं तिथे अपेक्षित नाही आहे. तुमचे जे I think सध्या मराठीला ही शाळा कविता आहे का नाही मला माहिती नाही, पण खूप सुंदर कविता होती. आणि तुमचे मराठीचे जे शिक्षक आहेत, बालकवीची कविता होती, तर खूप सुंदर कविता आमच्या सरांनी सांगितली होती.
मराठवाड्यातील जे पूरग्रस्त आहे, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, तरी आपणही काहीतरी म्हणजे आपल्या देशाचे नागरिक म्हणून आपलंही काहीतरी कर्तव्य आहे की कुठं अडचण असेल तर त्या ठिकाणी मदतीचा हात म्हणून पुढे जाण्याचं कार्य आम्ही म्हणजे माझ्या डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बालचित्र प्रदर्शनाद्वारे केलेलं आहे. आम्हालाही कुठेतरी वाटलं बाबा आपण पण त्या ठिकाणी जाऊ, म्हणजे प्रत्यक्ष तर नाही जाणार पण थोडंसं आपल्या मदतीद्वारे हे कार्य आम्ही केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तामध्ये कोणकोणत्या त्यांच्या व्यथा आहेत, कोणाचं घर वाहून गेलेलं आहे, कोणाचं भांडे वाहून गेलेले आहेत, कोणाचे जनावरं वाहून गेलेले आहेत, कोणाचे कपडे नाहीत, पूर्ण घरच्या घर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. तर त्यांच्या करुणा कहाणीला थोडासा हात देण्याचं काम आमच्या संस्थेने केलेलं आहे. आणि दरवर्षी हेच कार्य नाही तर आमची संस्था ही अविरत कार्य करत असते. त्यामध्ये केरळला जे पूर ही झाली होती, पूरग्रस्त झाला होता, तेव्हा सुद्धा आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी 52,000 रुपये तिथं आम्ही निधी गोळा केला होता. ते पण विद्यार्थ्यांच्या मार्फतच. बस स्टँड जवळ आम्ही काय केलं, चहाचं स्टॉल उभा केलं आणि ते लोकांनी त्या ह्याच्यामध्ये जे जमा झालेले निधी ते आम्ही तो निधी पूर्ण त्या पूरग्रस्तांना सुपूर्द केलेला आहे. तसेच उत्तराखंडला पण पूरस्थिती जर निर्माण झाली होती, आमच्या संस्थेचे सचिव निवृत्ती यादव यांनी म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी सल्लागार समिती, केंद्रीय सल्लागार समितीमध्ये, रेल्वे सल्लागार समितीमध्ये होते ते, तर त्या टायमामध्ये त्यांनी पूर्ण त्या लोकांना एक पूर्ण रेल्वेचा एक जो डब्बा आहे त्यामध्ये कपडे, त्यांच्यासाठी जे आवश्यक गरजू वस्तू आहेत, तांदूळ असेल, डाळ असेल, कपडे असतील, तेल असेल, ते पूर्ण त्यांनी ते इथून त्या उत्तराखंड सुपूर्द केलेलं आहे.
तर यावेळेस पूरग्रस्तांच्या मदतीसाठी काय म्हणजे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपण केलं आहे?
म्हणजे प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो, पण ही पूरग्रस्तांसाठी ही व्यथा आहे. तर आपल्याला म्हणजे पूरग्रस्तांसाठी तिथे जाऊन न जाण्यापेक्षा आपल्याला काहीतरी इथंच राहून, प्रत्यक्ष तर प्रत्येकजण जाऊ शकत नाही, तर आपली संस्था काय करू शकेल याचा आम्ही विचार केला आणि डॉक्टर हरिवंशराय बच्चन प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे चित्र त्या पूरग्रस्तांच्या व्यथा त्या चित्रामध्ये उतरवल्या आणि त्याचं प्रदर्शन आज लातूर येथे जिल्हा परिषद येथे बालचित्रकारांसाठी प्रदर्शन असे आम्ही इथं कार्यक्रम घेतलेला आहे.
मग आता रक्कम जमा झाल्या, कुठल्या स्वरूपाने त्यांना मदत करणार आहे?
चेकच्या स्वरूपामध्ये, हां, चेकच्या स्वरूपामध्ये प्रत्येक वेळेस चेकच्या स्वरूपामध्येच केलेला आहे आम्ही.
आमच्या डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयाने मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा एक हात म्हणून या शाळेमार्फत कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी एकत्र येऊन चित्र रेखाटन करून या चित्र रेखाटनाचं संपूर्ण प्रदर्शन आज जिल्हा परिषद सभागृह लातूर येथे केलेलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांना एक मदत मिळावी आणि या मदतीसाठी चित्र प्रदर्शनातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी, जे विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकता, त्यांच्या भावना, जे काही शेतकऱ्याचे दुःख, त्यांचा संघर्ष, त्यांचा संपूर्ण जीवनवृत्तांत या चित्रातून दाखवलेला आहे आणि हे चित्र त्यांचा जीवनवृत्तांत हा समाजातील प्रत्येक व्यक्तीने पाहावा, त्यांच्या मनामध्ये सहानुभूतीची भावना तयार व्हावी, मदतीची भावना तयार व्हावी या उद्देशाने निधी संकलन करून हा निधी माननीय मुख्यमंत्री सहाय्य कल्याण निधीमध्ये जमा करण्यासाठी आज आम्ही दिवसभरातील प्रयत्न केलेला आहे.
हे म्हणजे आता सध्या जे पाऊस चालू आहे त्याच्यासाठी हा कार्यक्रम केला होता. हे चित्र काढले होते. लोकांच्या मनात ह्या चित्र बघून भावना व्यक्त होण्यासाठी हे चित्र काढलेले आहेत. आम्हाला थोडीशी ह्यासाठी मदत करावी हीच माझी.
लोकांनी हे पाहावे आणि आम्ही हे चित्र रेखाटलेत. आता हे विकून आम्ही शेतकऱ्यांना थोडीशी मदत करणार आहोत, शेतकऱ्यांना देणार आहोत. ह्या चित्रातून जे पैसे मिळतील आम्हाला विकून ते आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत. एवढीच आमची. आम्ही पाऊस जोरदार पडत आहे तर पूर आल्यामुळे जे माणसं, बैल, तीन सगळे प्राणी असे वाहून जात आहेत, गाय, म्हैस. मी काढलेल्या चित्रांमध्ये सगळे असे वाहून जात आहेत माणसं, खूप पाणी शिरलेलं आहे घरामध्ये, खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांनी जे लावलेले पिकं आहेत ते सगळे वाहून गेले आहेत, म्हणून शेतकऱ्यांना खूप दुःख वाटतंय, म्हणून आम्ही हे चित्र रेखाटलंय.
माझे नाव धनश्री आहे. आज आमची डॉक्टर हरिवंशराय बच्चन शाळा काहीतरी थोडीशी कणभर तरी मदत व्हावी म्हणून चित्राच्या माध्यमातून मीडियावर सांगतो आम्ही. हे पाऊस खूप पडतोय, लोकांची अवस्था कशी आहे शेतीची. आता आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत. आम्ही बघितलंय कसं शेतांचं नुकसान झालंय, त्याच्यासाठी आम्ही थोडीशी मदत करावी म्हणून ते चित्र काढलेले आहेत. आणि
चित्र काढले.
लहान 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 मुलं ज्या लोकांच्या घरी आहेत ते पुरापासून वाचावे म्हणून लोक काही डोक्यावर घेत आहेत, भांडे वाहून जात आहेत सर्वांचे, म्हणून आम्ही मदत करण्यासाठी हे केलं.